तर आज ज्वारीच्या पापड्या करायच्यात आपल्याला. आज नाही दळायला लागलोय, तर असं काही दळून घ्यायचं. आणि तर ताई एकट्याच आहेत, काय झालं व्हिडिओ काढायला कोण नाही, पोरं गेली सगळी सुट्टीला, ह्याला त्याला, दादू गेला हॉटेलवर. मग आणि ताईला म्हणलं धरा मी घेते, सेल्फीने येत नाही, सेल्फीने लय तोंड मोठं दिसते पुढं, म्हणून मागच्या कॅमेऱ्यातनं दाखवते तुम्हाला ज्वारीच्या पापड्या. आणि उषाताई घरी गेली, पाणी आले त्यांना म्हणून मोटर लावायला. आता पोरांना काय मोटर लावता येते का, आमचं पाणी गेलं की त्यांना पाणी येते म्हणून ते तिकडे गेलेत. आणि ताईला ना आम्हाला संगच पाणी येते. आम्ही आणि ताईना आम्ही शेजारी शेजारी राहते, उषाताई त्या तिकडच्या आई राहते लांब, आम्ही इकडच्या आईला राहतोय. तर बघा उद्या ज्वारीच्या पापड्या आणि कुरड्या पण झालेल्या आहेत आपल्या, तर तुम्हाला कुरड्या पण दाखवते. आणि कुरड्या काही इथं झाकून ठेवल्यात. ऑर्डर आलेली आहे आपली कुरडई, सोलापूरची ऑर्डर आहे दोन किलो एक किलोची. आणि इकडं अशा ठेवलेल्या आहेत इथं. हाय नमस्कार सर्वांना. आज सकाळी आहेत ज्वारीच्या पापड्या आज केल्यात, तर दुसरं आदान तिथं ठेवले आणि इथं शिजून घेतलंय थोडं थोडं असं एक, आणि तिकडं आणि ताई घालत्यात. आज पण व्हिडिओ करा धरायला कोण नाही म्हणून मीच आहे. तर हो का का करा पटा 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 पापड्या. तर अशा पापड्या चालल्यात बघा, ज्वारीच्या पापड्या आहेत आणि छानपैकी घातलेल्या आहेत. आणि ताई घालती, मी व्हिडिओ झाले की मी पण घालू लागेल त्यांना थोडंफार. आणि कालचा आपला खीस केलेला का इथं दिसला का, हे खीस आहे, बटाटा खीस आहे आपला. ती ऑर्डर द्यायची कोल्हापूरची, त्यांची त्यांचे वेपर्स आहेत, बटाटा खीस आहे, कुरडई आहे, बटाट्याची चकली आहे आणि उपासाचे खिच्चे, असे म्हणून त्यांची ती ऑर्डर टाकायची. तर आता मी चालले हॉटेलला, तर पापड्या तेवढ्या आणि ताई घालतील आता. आणि मटेरियल देऊन आले की मग दुपारनं गव्हाचा चीक, हो का डबल चीक आहे तिथं, एक बादलीत टाकला एक टपात टाकला इथं असं. तर दोन आदनं होतील ते. आणि उषाताई डब्बा देतात, खाली येत त्या, त्या घालू लागतील आणि ताईला थोड्या वेळानं येतील. तर चला.